सर्वसामान्यांसाठी देखील एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. रोजच्या वापराच्या वस्तू आता स्वस्त होणार आहेत. बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के जीएसटी टॅक्स रद्द करण्यावर मंजुरी मिळाली आहे. मोदी सरकार सर्वसामान्यांसाठी मोठं गिफ्ट देण्याच्या तयारी.
एक ऑक्टोबर पासून या दहा वस्तू प्रचंड स्वस्त होणार. यामध्ये गॅसचे दर, लाईट बिल, दुधाच्या किमती, पेट्रोल डिझेलच्या किमती, सोन्याचे दर, खाद्यतेल तसेच साखर या वस्तू आता इतक्या रुपयांनी स्वस्त होणार. एक ऑक्टोबर पासून देशात आनंदी आनंद पसरणार. या दहा वस्तू स्वस्त होणार. बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के जीएसटी टॅक्स लावल्यामुळे या सर्व वस्तू पाच वर्षापासून प्रचंड महागल्या होत्या. जसे की गॅसच्या किमती वाढल्या होत्या, लाईट बिल वाढून येत होतं, सोन्याच्या किमती गगनाला भिडल्या होत्या, तसेच पेट्रोल डिझेलचे दर सुद्धा गगनाला भिडले होते. दूध या रोजच्या वापरातल्या वस्तू प्रचंड महागल्या होत्या. परंतु सरकारने निर्णय घेतलाय, बारा आणि अठ्ठावीस टक्के जीएसटी मागे घेतल्याने म्हणजेच कमी केल्याने सर्व वस्तू स्वस्त होणार आहेत. कोणत्या वस्तू किती रुपयांनी तुम्हाला एक ऑक्टोबर पासून मिळणार आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मोदी सरकारचं हे गिफ्ट जनतेसाठी म्हणावंच लागेल. एक ऑक्टोबर पासून सर्व वस्तू एकदम स्वस्त दरामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. सरकारने सर्वसामान्यांच्या खिशावर जो ताण येत होता त्यावर एक मोठा निर्णय घेतलाय. कोणत्या वस्तू स्वस्त होणार आहे आणि त्या किती रुपयांनी स्वस्त होणार आहेत हे तुम्हाला या ठिकाणी समजणार आहे. तुम्ही आतापर्यंत महिन्याचा एक तारखेला या वस्तू महागणार, त्या वस्तू महागणार, खिशावर ताण येणार अशा प्रत्येक महिन्याला बातम्या ऐकल्या असणार. परंतु मोदी सरकारने तुमच्यासाठी मोठं गिफ्ट दिलंय. कोणत्या कोणत्या वस्तू यामध्ये दिल्या जाणार आहेत, अगदी तुमच्या वापरातल्या सर्व वस्तू असल्याने एक मोठा दिलासा जनतेला मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून अठ्ठावीस आणि बारा टक्के जीएसटी रद्द केल्याने सर्व नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे एक ऑक्टोबर पासून कोणत्या वस्तू किती रुपयांनी मिळणार नक्की पहा. प्रत्येक वस्तू या ठिकाणी स्वस्त दिल्याने सरकारने सर्व वस्तू स्वस्त देण्याचं ठरवलंय. त्यामुळे प्रत्येक वस्तू स्वस्त दिल्याने भाजप सरकारवर नागरिक खुश झाल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या पाच वर्षापासून प्रत्येक जण या सरकारवर नाराज होता की इतका जीएसटी लावून नागरिकांना लुटायचं चालू आहे. अशा प्रकारे टीका विरोधकांनी भाजपवर केल्याने सरकारने फायनल निर्णय घेतला आहे. त्यामुळे एक ऑक्टोबर पासून या सर्व वस्तू एकदम स्वस्त दरामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. किती स्वस्त मिळणार आहे आणि कोणत्या कोणत्या वस्तू स्वस्त मिळणार याची एक लिस्ट सरकारच्या माध्यमातून आली आहे. ती लिस्ट तुम्हाला दोन मिनिटाच्या आत वाचून दाखवणार आहे. तुमच्या खिशावर जो पाच वर्षापासून ताण येत होता, जो तुमचा श्वास गुदमरत होता, कोणती वस्तू जर विकत घ्यायला बाजारात गेला की पहिल्यांदा दहा वेळा तुम्हाला विचार करायला लागायचा. यामध्ये गॅस घ्यायला गेला तर ते प्रचंड प्रमाणात गॅसचे दर वाढले होते. सोन्याचा दर बघितला तर तो गगनाला भिडला होता. पेट्रोल डिझेलचे दर, दुधाच्या किमती, भाज्यांच्या किमती अशा प्रकारे मागील पाच वर्षापासून प्रत्येक वस्तूवर जीएसटी लावल्याने सगळीकडे महागाई वाढलेली होती.
कोणतीही वस्तू घ्या की तुम्हाला महाग भेटत होती. त्यामुळे विरोधकांनी जेव्हा भाजप सरकारवर टीका केली की तुम्ही असं का करत आहात, सर्वसामान्य माणूस जगायचा कसा, इतक्या वस्तू महाग कशा काय तुम्ही करताय, आम्ही खायचं की नाही, आम्ही असं सोडून द्यायचं का? अगदी खाण्याच्या गव्हाच्या पिठापासून तर अगदी डोक्याला लावायच्या तेलापर्यंत सर्व वस्तू सरकारने महाग केल्या होत्या. परंतु यामध्ये सरकारनं बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के जी जी एस टी रद्द केल्याने सर्व वस्तू तुम्हाला आता इतक्या रुपयांनी स्वस्त एक ऑक्टोबर पासून पाहायला मिळणार आहे. किती स्वस्त मिळणार आहे, कोणत्या कोणत्या वस्तू यामध्ये आहेत, एक लिस्ट सरकारच्या माध्यमातून आली, ती लिस्ट तुम्हाला आता वाचून दाखवणार. त्यामुळे पुढे दोन मिनिटं तुम्ही लक्ष देऊन बघा, तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल. कारण प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला सर्व वस्तू महाग केल्या जातात, परंतु आता त्या वस्तू स्वस्त पाहायला मिळणार आहेत. प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला प्रत्येक वर्षी काही ना काही महाग केलं जातं, परंतु या महिन्यामध्ये तुम्हाला मात्र स्वस्त वस्तू केल्यामुळे नागरिकांमध्ये एकच आनंदाचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळते. यामध्ये जवळपास पंचवीस प्रकारच्या वस्तूंची लिस्ट सरकारच्या माध्यमातून आली, परंतु ज्या महत्त्वाच्या दहा वस्तू आहेत, ज्या दररोज तुम्हाला वापरायच्या गरजेच्या वस्तू आहेत, त्या वस्तू सर्वात कमी दरामध्ये तुम्हाला सरकारच्या माध्यमातून दिल्या जाणार आहे. मोदी सरकारने सर्वसामान्यासाठी हा निर्णय घेतल्याने भाजप सरकारवर सगळी जनता खुश झाल्याचं पाहायला मिळते. कोणत्या कोणत्या वस्तू आहेत ओळीनं तुम्हाला सुरुवात करत सांगणार आहेत. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या सर्वच्या सर्व गोष्टी तुमच्या घरामध्ये लागणाऱ्या वस्तू आहे. काही जीवन आवश्यक वस्तू आहे ज्या तुम्ही दररोज वापरता, ज्या घेताना आतापर्यंत तुमचा हात थरथर कापत होता, कारण खिशावर मोठा आतापर्यंत ताण बसत होता. तर आता त्या वस्तू एकदम स्वस्त मिळणार आहेत. कधी होणार आहेत तर त्या एक ऑक्टोबर पासून तुम्हाला या वस्तू स्वस्त सरकारच्या माध्यमातून जी एस टी कमी झाल्यामुळे पाहायला मिळणार आहेत. किती रुपयांना या वस्तू दिल्या जाणार आहेत आणि नेमकं कोणत्या कोणत्या वस्तू आहेत याची लिस्ट तुम्हाला वाचून दाखवणार आहे. राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने केलेल्या निर्णयाचं स्वागत सर्व जनतेने केलं, त्यामुळे सर्व जनतेचा फायदा आता होणार आहे. यामधली पहिली वस्तू सांगण्यात आली ती म्हणजे दूध. दुधाशिवाय दिवसच जात नाही. मग दूध किती रुपयाने स्वस्त होणार आहे? सकाळी उठल्या उठल्या दुधाशिवाय चहा बनत नाही. दुधाच्या किमती साठ रुपये सत्तर रुपये लिटरला पोहोचल्या होत्या, त्यामुळे नागरिक वैतागले होते. शेतकऱ्यांना फक्त चाळीस रुपयांना एक लिटर दूध व्यापारी विकत घ्यायचे, परंतु जी एस टी लावल्यामुळे दुधाच्या किमती गगनाला भिडल्या होत्या. त्यामुळे दूध घ्यायचं का नाही यावर सर्वजण विचार करत होते, परंतु दुधाच्या किमती प्रचंड स्वस्त होत आहे, यामुळे शेतकऱ्यांना फायदा मिळणार आहे. हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आता समजणार आहे. नेमकं दुधाच्या किमती किती रुपये लिटरने तुम्हाला एक ऑक्टोबर पासून पाहायला मिळतील हे तुम्हाला पुढे समजणार आहे. पण तत्पूर्वी दुसरी वस्तू सांगण्यात आली आहे ती म्हणजे पेट्रोल. पेट्रोल प्रत्येक घरामध्ये लागतं. प्रत्येक घरामध्ये एक किमान एक तरी गाडी असते. इलेक्ट्रिक गाडी कोण घेत नाही, प्रत्येक जण इलेक्ट्रिक गाडीला घाबरतो, त्यामुळे सगळ्याच्या घरात पेट्रोलवरील गाडी असते. पे-, प्रत्येक जण पेट्रोल महाग झाल्यामुळे चिंतेत होता, त्यामुळे सरकारने पेट्रोलचा दर कमी करण्याचा निर्णय घेतला. या ठिकाणी अठ्ठावीस टक्के जी एस टी आणि बारा टक्के जी एस टी कमी केल्यामुळे पेट्रोल भयंकर स्वस्त तुम्हाला एक ऑक्टोबर पासून पाहायला मिळणार. तुम्ही विचार सुद्धा केला नसेल इतके पेट्रोलचे दर कमी होणार आहे. एक ऑक्टोबर पासून नेमकं पेट्रोल किती रुपयाने स्वस्त होणार आहे याचा अपडेट तुम्हाला लगेच मिळणार. गेल्या दहा वर्षामध्ये पेट्रोल जेवढं स्वस्त नव्हतं त्यापेक्षाही कमी दरात तुम्हाला पेट्रोल मिळणार आहे. कदाचित हे ऐकून तुम्हाला विश्वास नसेल परंतु मोदी सरकारने जनतेला हे मोठं गिफ्ट द्यायचं ठरवलंय. त्यामुळे पहिली वस्तू सांगितली दूध, दुसरी वस्तू सांगितली पेट्रोल. या दोन वस्तू प्रचंड प्रमाणात स्वस्त होणार. किती रुपयांनी स्वस्त होणार हे तुम्हाला लगेच समजणार आहे. परंतु पुढची वस्तू जी सरकारच्या माध्यमातून एक ऑक्टोबर पासून भयंकर स्वस्त केली जाणार ती म्हणजे लाईट बिल. लाईट बिल पण प्रत्येकाच्या घरात येतं. लाईट कमी वापरूनही जास्त लाईट बिल येतं, म्हणून प्रत्येक जण चिंतेमध्ये होता की लाईट बिल का वाढून येतंय. आता ही कटकट कायमची मिटणार आहे. मग लाईट बिल किती रुपयांनी तुम्हाला कमी येऊ शकतं? लाईट बिलाचा जर विचार केला तर पूर्वी खूप जास्त येत होतं, आता तुम्हाला कमी येणार आहे. परंतु मोदी सरकार सत्तेमध्ये आल्यानंतर हे लाईट बिल वाढून येत होतं. त्यामागचं कारण होतं जीएसटी, जो बारा टक्के अठ्ठावीस टक्के लागला जात होता, तो आता कमी केल्यामुळे सर्व जनतेला मोठा फायदा होणार आहे. लाईट बिल जास्त येत होतं म्हणून टेन्शन घेणाऱ्या नागरिकांना यामध्ये दिलासा मिळणार आहे. मग जर तुमचं लाईट बिल हजार रुपये पूर्वी येत असेल तर किती रुपये तुम्हाला लाईट बिल या ठिकाणी येणार आहे, किती रुपयाने तुमचं लाईट बिल स्वस्त होणार आहे, याची अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये लगेच समजणार आहे. परंतु त्याआधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढची वस्तू ती खूप महत्त्वाची आहे, जी तुम्हाला दररोज लागणारी वस्तू आहे, जी सरकारने स्वस्त करण्याचा निर्णय घेतला आहे, ती म्हणजे स्वयंपाकाचं खाद्यतेल. जर तुमच्या घरामध्ये तेलच नसेल तर आपला स्वयंपाक होत नाही, स्वयंपाक करताच येत नाही, हे पण तुम्हाला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे सरकारने अशा वस्तू स्वस्त करण्याचा निर्णय घेतला. या वस्तूमुळे सर्वसामान्यांच्या खिशाला पूर्वी ताण बसत होता, खिशाला कात्री लागत होती, तर त्या वस्तू स्वस्त करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. ते म्हणजे खाण्याचं गोड तेल. खाण्याच्या गोड्या तेलाचा जर विचार केला तर एका लिटरला दर दीडशे रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे वीस रुपये वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या किमतीमध्ये तेल तुम्हाला सध्याला पाहायला मिळते. परंतु एका लिटरला तुम्हाला ऑक्टोबरपासून ते किती रुपयाला स्वस्त मिळणार? इतके पैसे पूर्वी एकशे चाळीस, एकशे वीस, दीडशे रुपयापर्यंत तेलाला एक लिटरला मोजावे लागत होते. आता किती रुपयाने तुम्हाला या ठिकाणी तेल स्वस्त होणार आहे याचे अपडेट पुढे समजणार. आता कोणत्या वस्तू किती रुपयाने स्वस्त होणार आहेत हे तुम्हाला लगेच समजणार आहे. पण त्या परंतु त्याआधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढची वस्तू भयंकर स्वस्त होणार, ती म्हणजे सध्या गगनाला भेटली आहे, कोणाचं सुद्धा घेण्याचं धाडस नाही, ती वस्तू म्हणजे सोनं. सोनं म्हटल्यावर प्रत्येकाच्या अंगाला काटा येतोय, कारण सध्याचा जर सोन्याचा दर बघितला तर तो एक लाखाच्या पुढे गेला. सोन्याचा दर एक तोळा किती रुपयांनी तुम्हाला आता एक ऑक्टोबर पासून घसरल्याचं पाहायला मिळणार हे तुम्हाला लगेच समजणार आहे. सोन्याच्या किमती स्वस्त होणार आहे, त्याचं कारण सुद्धा सरकारच्या माध्यमातून उघडकीस आलंय. कारण सोन्यावरती पूर्वी भरपूर टॅक्स लागायचा, जीएसटी सरकारने लावला होता, हे जीएसटी मागं घेण्याचं सरकारने ठरवलंय. त्यामुळे सोनं भयंकर स्वस्त झाल्याचं तुम्हाला पाहायला मिळणार. किती रुपयांनी सोनं स्वस्त होणार आहे, एक तोळा सोन्याचा दर आता एक ऑक्टोबर पासून काय असणार हे तुम्हाला लगेच समजणार आहे. परंतु त्याआधी सगळ्यात महत्त्वाची पुढची वस्तू भयंकर स्वस्त केली जाणार आहे. पुढची वस्तू दरा घरात दररोज लागते, त्याशिवाय तुमचा दिवस जात नाही. त्या वस्तू कोणत्या कोणत्या आहेत, कोणत्या वस्तू किती रुपयाने तुम्हाला इथून पुढे पैसे मोजावे लागतील हे तुम्हाला समजणार आहे. आता किराणा दुकानातून ज्या वस्तू मिळतात त्या देखील भयंकर स्वस्त होणार आहे, ज्यामध्ये चहा पावडर, साखर, मीठ, हळद, चटणी, चा मिरची यामध्ये पॅकबंद पाकिटमधल्या वस्तू देखील तुम्हाला दहा वस्तू स्वस्त मिळणार आहे. आता तुम्हाला सगळे लिस्ट सांगतो कोणत्या वस्तू किती रुपयाने स्वस्त होतील. आता पहा पेट्रोल, पेट्रोलपासून सुरुवात करूया. सध्या पेट्रोलचा जर विचार केला तर एका लिटरचा दर एकशे शंभर ते एकशे दहा रुपये आहे. एका लिटर पेट्रोलला तुम्हाला इतके पैसे मोजावे लागतात, परंतु जीएसटी कमी झाल्यामुळे पेट्रोलचा जो रेट आहे पेट्रोलच्या रेटवर फारसा याच्यामध्ये परिणाम होणार नाही, कारण की पेट्रोलचा जो रेट आहे त्याच्यामध्ये जीएसटी नसतो. पण पुढच्या ज्या गोष्टी आहेत बघा, L P G gas cylinder दुसरी वस्तू ती म्हणजे तुमच्या घरामध्ये लागणारा L P G gas cylinder. आजची जर किंमत एल पी जीची बघायला गेलं तर आठशे ते आठशे पन्नास रुपयाच्या घरात आहे. तर यामध्ये देखील आपल्याला नक्कीच सूट पाहायला मिळते. प्रत्येक एक तारखेला आपल्याला याच्यामध्ये कंपन्या संशोधन करतात आणि त्यामध्ये किमती कमी होतात. त्यानंतर खाद्यतेल, तर खाद्यतेल देखील आता लिटर मागं वीस ते दहा ते वीस रुपयाने कमी झालेलं बघायला मिळेल. त्यानंतर लाईट बिलावर देखील आता तीस युनिट लाईट बिल जे आहे तर मोफत देण्याचं सरकारने ठरवलं होतं, तर ते पी एम सूर्यघर योजनेच्या अद्याप तुम्हाला मिळणार आहे. सोन्यावर देखील जी एस टी कमी होऊ शकतो आणि त्यानं सोनंही स्वस्त होऊ शकतो. आणि घरातल्या इतर वस्तू की ज्यामध्ये हळद, मीठ, चहा पावडर असेल, गव्हाचं पीठ असेल, तर यामध्ये देखील वस्तू आपल्याला स्वस्त पाहायला मिळू शकतात. तर ही होती आनंदाची बातमी. L P G gas, M S C B light bill अशा प्रकारच्या वस्तू स्वस्त होण्याचा अंदाज या ठिकाणी वर्तवलेला आहे. तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.